Hello everyone, welcome back to my channel Sachi lifestyle. तर तुम्हा सर्वांचे एका नवीन vlog स्वागत करते आणि आज आमच्याकडे कोण आलेले आहेत हे मी तुम्हाला लवकरच सांगते, त्यासाठी पूर्ण व्लॉग नक्की बघा. आज आमच्याकडे आलेले आहेत आमच्या सरांचे फेवरेट स्टुडंट्स म्हणजेच त्यांच्या मुली. स्पेशल आमचा घर बघण्याकरिता आलेले आहेत. खूप दिवसाची त्यांची इच्छा होती की सरांच्या घरी जावं, त्यांचं घर बघावं, म्हणून फायनली आज ते आमच्याकडे आलेले आहेत.
त्या सर्व घरी आल्या.
आणि घरात एकदम आनंदी वातावरण झालं. त्यांच्यासाठी नाश्त्यामध्ये मी मस्त असा ढोकळा बनवला, सर्वांना सर्व केला आणि सर्वजण आपली प्रतिक्रिया देत आहेत की ढोकळा खूप छान झालं म्हणून सर्वांनी आवडीने खाल्ला. मला पण खूप छान वाटलं आणि त्यांच्यासोबत बोलत
हे ऐकून मला पण खूप भारी वाटलं. चला म्हटलं त्यांच्यासोबत गप्पा मारत आपण पण नाश्ता एन्जॉय करूया, म्हणून मी सर्वांसोबत मस्त असा नाश्ता एन्जॉय केली. नाश्ता झाल्यानंतर मस्त आम्ही सर्वांनी सरांसोबत गप्पा मारल्या, मस्त आजचा दिवस एन्जॉय केला. आणि त्यानंतर मग आता सर्वांना भूक लागलेली, त्यामुळे चला म्हटलं आता दुपारच्या जेवणामध्ये आपण काहीतरी बनवूया साधं, म्हणून मी आज मिक्स व्हेजची भाजी बनवली. आणि बघा किती सुंदर अशा गोल गोल चपात्या लाटत आहे शर्वरी, खूप सुंदर. आणि फायनली आता आमचा स्वयंपाक झालेला आहे. मी आज जेवणामध्ये मिक्स व्हेजची भाजी बनवलेली आहे आणि वरण भात चपाती. आणि आता सुकेशनी सर्वांना जेवण सर्व करत आहे. सर्वजण मस्त असे आतुरतेने बसले. फायनली आता टिसूनी सर्वांना जेवण वाढलेलं आहे. सर्वजण आता जेवण करत आहेत. चला म्हटलं मी पण त्यांच्यासोबत मस्त असं जेवण करते. सर्वांसोबत एकत्र जेवण केलं की खूप भारी वाटते, त्यामुळे मी पण सर्वांसोबत मस्त दुपारचं जेवण एन्जॉय केला. जेवण झाल्यानंतर घरातली काही छोटी मोठी कामे आवरली आणि त्यानंतर मग आम्हाला जायचं होतं प्लॉटकडे आमच्या, त्यामुळे आम्ही सर्वजण मस्त असे रेडी झालो आणि आता फायनली आम्ही आमच्या प्लॉटकडे जाण्यासाठी निघालेले आहोत. तर आता आम्ही सर्वजण आमच्या प्लॉटकडे जात आहोत. रस्त्याने जाताना मस्त असे एन्जॉय करत करत आम्ही चाललेले आहोत आणि आता फायनली आम्ही आमच्या प्लॉटवर पोहोचलेले आहोत. आमच्या घराचं काम तर काही झालेलंच नाही आहे, पण सर्वांची इच्छा होती की सरांचं घर कुठपर्यंत आलं हे बघायची, त्यामुळे त्यांना सर्वांना मी आमच्या प्लॉटकडे घेऊन आलेली आहे.
अजून
आणि तिथे गेल्यानंतर थोडा वेळ सर्वांनी मस्त असे बसले, गप्पा मारल्या, मस्त एन्जॉय केला आणि त्यानंतर सर्वजण थकलेले होते, त्यामुळे चला म्हटलं की आता आपण घरी जाऊयात. आणि आम्ही सर्वजण घरी आलेलो. घरी आल्यानंतर सर्वजण मस्त असे फ्रेश झाले. फ्रेश झाल्यानंतर थोडा वेळ आराम केला सर्वांनी आणि आराम झाल्यानंतर सर्वजण फ्रेश झाले आणि सरांनी सर्वांसाठी आईस्क्रीम आणलेली होती, त्यामुळे सर्वांनी मिळून मस्त अशी आईस्क्रीम एन्जॉय केली. मी सुद्धा त्यांच्यासोबत मस्त अशी आईस्क्रीम एन्जॉय केली आणि त्यानंतर चला म्हटले की आता सायंकाळच्या जेवणाच्या तयारीला लागू. म्हणून आजच्या जेवणामध्ये मी चपाती, अंडा कढी, भात असं स्पेशल मेनू केलेला होता.
आणि.
आणि फायनली आता माझा स्वयंपाक झालेला आहे. तर चला म्हटलं की त्यांना आता सर्व मुलींना जेवण वाढूया म्हणून सर्वांना मस्त असं जेवण वाढले. सर्वांनी मिळून मस्त जेवण केलं. जेवण झाल्यानंतर सर्वांनी मस्त आपल्या सरांसोबत थोडा वेळ गप्पा मारल्या आणि सर्वजण आता आपल्या गावाकडे जाण्याच्या तयारीला लागले. सर्वांची इच्छा होती की आमच्याकडे थांबावं, पण शेवटी सर्वांना आपल्या गावाकडे जावंच लागणार, कारण सर्वांचे आई वडील वाट बघत असतात. आणि फायनली सर्वजण आता आपल्या गावाकडे जाण्यासाठी निघालेले आहेत. तर असा होता आमचा हा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.